नमस्कार. काय रोजच एक नवीन नवीन समीकरण यायला लागलंय ना, काय त्या समीकरणाला अर्थच उरलेला नाही. सोशल मीडियावर किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपल्या विचाराच्या विरोधी माणसांवरती टीका करताना अथवा त्याला नाव ठेवताना भलतंच काहीतरी बोलावं, त्याला ठरवून टाका, अमुक एक गोष्ट त्याच्यावर रुजवून टाकावी, ठसवून टाकावी, हा प्रकार आपल्याकडं नेहमीच चालत आलेला आहे. तसा पुन्हा अजून एकदा आम्ही ते बघतोय. जेव्हा आम्ही किंवा कोणीही उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करतो तेव्हा उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करणारा माणूस महाराष्ट्रद्रोही असतोच असतो. म्हणजे उद्धव ठाकरेंवरची टीका म्हणजे महाराष्ट्राची द्रोह. यांचं गणितच काय मला कळत नाही. मातोश्री म्हणजे महाराष्ट्र की मूळ बिहारचे असलेले ठाकरे काही पिढ्यापासून महाराष्ट्रात येऊन राहिले, 3-4 पिढ्यांच्या पासून, म्हणून ते ठाकरे म्हणजे महाराष्ट्र. म्हणजे आम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही आहोत, त्यांच्यावरती बोलणारे कोणी महाराष्ट्र नाही आहेत, ते महाराष्ट्रातले नागरिक नाही आहेत. आणि उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवार एकटाच महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचा नकाशा तरी काय जरा मला सांगा. बांद्र्यातल्या कलानगरभोवती महाराष्ट्राचा नकाशा मर्यादित झालाय का? की मातोश्रीचा तो लेआउट म्हणजे महाराष्ट्राचा नकाशा आहे का? काही कळतच नाही. उद्धव ठाकरेंच्या वरती बोलणारा माणूस, शिवसेना UBT वरती बोलणारा माणूस म्हणजे महाराष्ट्राचा विरोधक, महाराष्ट्राचा द्रोही. म्हणजे एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे द्रोही, आमच्यासारखी माणसं महाराष्ट्राचे द्रोही. आम्ही म्हणजे महाराष्ट्रच नाहीत, आमचा जन्म मराठी कुळात झालेलाच नाही. <laughs> उद्धव ठाकरेंच्या पेक्षा काही पिढ्या अधिक महाराष्ट्रात वावरणारे आम्ही आहोत. हे एक नवं समीकरण देण्याचा प्रयत्न चालला आहे. हे महाराष्ट्र विरोधी, शिवसेना UBTला विरोध केला की महाराष्ट्र विरोधी. मग हे सगळे गुजरातला उद्योग नेणारे, हे सगळे गुजरात्यांचं लांगुल चालन करणारे, या स्वरूपाच्या गोष्टी बोलल्या जातात. केम छो वरळीचे बोर्ड वरळी विधानसभेच्या मध्येत लावून यांनी जो महाराष्ट्राचा जो काही चांगुलपणा दाखवलेला होता त्याच्याविषयी फार न बोललेलं बरं. मंडळी, असाच एक नवा प्रघात सुरू झालाय शरद पवारांच्या बाबतीत. शरद पवारांना बोललं की जातीयवादी, ठपकाच. शरद पवारांच्या वरती जो बोलतो तो जातीयवादी. हां, शरद पवार म्हणजे जाणते राजे, शरद पवार म्हणजे आधारवड, शरद पवार म्हणजे भिजलेल्या सह्याद्री, शरद पवार म्हणजे मोड आलेली कडधान्य, भिजलेल्या सह्याद्रीवर मोड येते बियाला, म्हणून मी असं म्हणतो. असं कोणी म्हटलं की तो चांगला.
तो म्हणजे अस्सल मराठी माणूस, अस्सल खरा खतरनाक माणूस. आणि शरद पवार म्हणजे दगाबाजीचं राजकारण करणारे, शरद पवार म्हणजे जातीयवादीचं राजकारण करणारे, शरद पवार म्हणजे एकमेकात कुलंगड्या लावून देणारे मोरचूद काका, असं कोणी म्हटलं की तो जातीयवादी. म्हणजे शरद पवारांच्या वरती टीका करणार असाल तर तुम्ही जातीयवादी असता, बटुर्गे असता, बामणं असता, अजून काय काय असतं. शरद पवारांना चांगलं म्हटलं तर तुम्ही पुरोगामी असता आणि शरद पवारांना वाईट म्हटलं, त्यांची वस्तुस्थिती वाईट म्हणायची गरज नाही हो, शरद पवारांचं काही जरी सांगितलं चुकीचं काय घडलं होतं की तुम्ही जातीयवादी असता. हा नरेटिव्ह किती परफेक्ट रुजवला जातो बघा. टीका करतानाच अशी केली जाते की हा जातीयवादी आहे, हा महाराष्ट्रद्रोही आहे, हा महाराष्ट्र विरोधातला आहे. आणि हे इतक्या पद्धतीने रुजवलं जातं की आम्हाला शरद पवारांचा विरोध म्हणजे महाराष्ट्र द्रोह, जातीयवाद वाटायला लागतो. उद्धव ठाकरेंचा विरोध म्हणजे महाराष्ट्राशी केलेला द्रोह आणि महाराष्ट्राशी केलेला विरोध वाटायला लागतो. काय कळत नाही की हे सगळं करण्यामागचा हेतू काय आहे, तर विशिष्ट जातींना लक्ष्य करून त्रास देणे एवढाच त्यामागचा हेतू आहे. शरद पवार सुद्धा कमी करत नाहीत. शरद पवारांच्या बोलण्याला जातीयवादी असल्याचं आम्ही सांगितलं की सुरू होऊन जातं. अहो, राजू शेट्टीची जात काढली, या कधी शेतकरी होते म्हणून सांगितलं. उदयन राजेंची जात काढली, ते दुसरे कोल्हापूरचे जे संभाजी महाराज आहेत त्यांची जात काढली, युवराज संभाजी आहेत त्यांची जात काढली, देवेंद्र फडणवीसांची जात काढली. वाटेल त्याची जात काढावी आणि वाटेल ते बोलावं हे करणाऱ्या शरद पवारांना कधी जातीयवादी म्हटलं जात नाही. पण शरद पवारांनी हे केलंय असं सांगितलं की म्हणणारा जातीयवादी होतो. हे एक नवीन समीकरण घडवण्याचा प्रयत्न होतो आहे. मंडळी, असाच अजून एक प्रघात सुरू झाला आहे, तो म्हणजे मनोज जरांगे यांच्या विषयात. माझ्या व्हिडिओवर तर इतक्या कमेंट येतात ना, इतक्या कमेंट येतात. म्हणजे कालच्या त्या कोंढरेंची मुलाखत मी लावली, त्याच्यामधली एक कमेंट मला फार रंजक वाटली, रंजकच वाटली. तो कोंढरेंना सांगतोय की हा बामण मराठा विरोधी आहे. कमेंट दाखवतोय, हा बामण मराठा विरोधी आहे. मित्रा, मी मुलाखत घेत होतो ती कोंढरे नावाच्या मराठा महासंघाच्या नेत्याची. का मराठा महासंघाचा नेता मराठा कट्टर मराठा असत नाही की त्याला बिग्रेडी किंवा जरांगे यांचं पाठबळ मिळालं असेल तरच मराठा. जरांगेंना केलेला विरोध, जरांगेंना सांगितलेले विषय म्हणजे मराठ्यांचा विरोध. काय समीकरण काय करू पाहताय, काय सिद्ध करायचंय तुम्हाला की जरांगेंना विरोध केला म्हणजे मराठ्यांचा विरोध केला?
मराठ्यांचा विरोध करण्याची वृत्ती, अजून सांगतोय मी, I repeat, मराठ्यांचा विरोध करण्याची वृत्ती आमच्यात नाही. दुसरी गोष्ट, मराठ्यांचा विरोध करण्याची हिंमत आमच्यात नाही. आणि तिसरी गोष्ट, मराठ्यांना विरोध करावा अशी मानसिकता देखील ना आमची झाली आहे ना मराठा समाजाने असं काही आमच्यासोबत केलं आहे. गावगाडा घेऊन चालणारा समाज म्हणून ज्या समाजाचं कौतुकच केलं पाहिजे, आजपर्यंत सगळ्या समाजाच्या प्रवासात ज्या मराठा समाजाने अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली आहे त्यातल्या अनेकांच्या सोबत आमचे संबंध उत्तम आहेत. म्हणजे आजही मराठा समाजामधली दृष्टे हुशार नेतृत्वाला वाकून नमस्कार करावा वाटतो, सदानंद मोरे सरांना वाकून नमस्कारच करावा वाटतो, इतके ज्ञानी असलेले मोरे सर, ज्यांच्या कार्याला सलाम करावा वाटतो, अशी अनेक मंडळी, ज्यांच्या उद्योग व्यवसायाला सलाम करावा वाटतो, अशी अनेक मंडळी ज्या मराठा समाजांच्या विषयीचा आमच्या मनातला आदर अजून द्विगुणित करत जातो. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ म्हणत नाही मी, नतमस्तक माना अशी अनेक मराठ्यांची कर्तृत्व आहेत, आत्ताही आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं कर्तृत्व तर जगावेगळंच आहे. त्यांना वंदन करणं आमच्या कर्तव्याचा भाग आहे, तो आत्म्यातून आलेला आवाज आहे. पण अशा अनेक मराठ्यांच्या प्रती नतमस्तक होण्याचं काम आज महाराष्ट्रातल्या अनेकांना करावं वाटतं. जरांगेंसारख्या अल्पशिक्षित शिवीगाळ करणाऱ्या चिन्नाटन्ना फेम नेत्याला तू असं बोलतोय सांगणं म्हणजे मराठ्यांचा विरोध असं कोणी समजत असेल तर ते एक नवं समीकरण आणू पाहतायत आणि हे नवं समीकरण राज्यासाठी घातक असेल. नमस्कार.